ऊस दराची स्पर्धा लागत असताना एकोणचाळीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये भाव चालू होता. माझ्या पंढरपूर तालुक्यातील वाखरी पालखी तळावरती समाधान फाटे नावाचे शेतकरी संघटनेचे नेते त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेत की ऊस दराचे त्या ठिकाणी पहिला हप्ता जाहीर करावा. परंतु आपल्याला देखील या निमित्तानं सभागृहाला आणि मंत्री महोदयांना विनंती करतो की त्या माध्यमातनं ऊस दराची स्पर्धा लागत असताना एकोणचाळीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये भाव चालू होता आणि आता साखर कारखाने चालू झाले, आज चौतीसशे पस्तीसशे वर साखरेचे भाव आले. MSP त्या ठिकाणी बेचाळीसशे रुपये करावी, प्रत्येक अधिवेशनात त्याची मागणी केली जाते, परंतु केंद्र सरकारला आपली शिफारस नसल्यामुळं MSP आणि इथेनॉल त्या ठिकाणी प्रोडक्शन होत नसल्यामुळं आणि मग दुसऱ्या बाजूला आज शेतकऱ्यावरती होत असणाऱ्या या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जी बर्डन येत आहे याच्यासाठी बेचाळीसशे रुपये साखरेची MSP केली तर या शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि त्यांना न्याय देता येईल. तर सरकारने सकारात्मक याच्यावरती प्रतिसाद देऊन लवकरात लवकर MSP जाहीर करावी, इथेनॉलचे भाव सात रुपयाने वाढवावे, तर त्या ठिकाणी ही साखर कारखानदारी आणि शेतकरी सुखी लागेल.